नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर भजी म्हटलं तर आपल्या सर्वांच्याच आवडीची आणि ती जर कुरकुरीत आणि क्रिस्पी असेल तर खायलाही छान मज्जा येते. तर चला आज आपण अशीच बनवणार आहोत कोबीची एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी. आता ही कोबीची कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी होण्यासाठी त्यामध्ये एक पदार्थ मिसळायचा आहे की ज्याने ही भजी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तर चला पाहूया कोबीची भजी कशी बनवायची. तर पाहू शकता, तर हा मी एक कोबीचा अख्खा गड्डा घेतला आहे. छान असा हिरवागार घ्यायचा कोबीचा गड्डा आणि आता आपल्याला काय करायचं आहे की हा कापून घ्यायचा. आता हा कापताना पण कसा कापायचा ते अगदी लक्षात घ्या की आपल्याला एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी कोबीची भजी करायची आहे ना. तर मी अगोदर असे भाग करून घेतलेले आहे आणि हा कापताना जो आहे ना असं लांबट कापायचा आहे. जसं आपण लांब कांदा कापून त्याची कुरकुरीत भजी करतो तशी आपल्याला कोबीची कुरकुरीत भजी करायची आहे. त्यामुळे कोबीसुद्धा असं लांब सडक कापायचं आहे. तर जवळजवळ मी काय केलेलं आहे की अर्धा कोबी बघा असा कापून घेणार आहे. तर पाहू शकता, तर हा अर्धा कोबी मी बाजूला ठेवते. अर्धा कोबीचीच आपण भजे करणार आहे. अर्धा कोबीची पण भरपूर होतात आणि लांबसडक असा हा कोबी आपण कापून घेतलेला आहे. आता अगोदर मी काय करते, हा स्वच्छ धुवून घेते. आता बरेच जण बघा की धुवून घेत नाही, पण मी कोबी धुवून घेणार आहे. जरी कोबीला पाणी सुटत असेल तर कोणतीही भाजी अगोदर धुवूनच घ्यावी. तर चला आता कोबी मी ना स्वच्छ असा धुवून घेते एक दोन पाण्याने आणि मग आपण पीठ कसं मळायचं ते पाहणार आहोत. अगोदर आपण कोबी धुवून घेऊया. अजून एकदा मी हा कोबी काय करते, धुवून घेते. तर चला कोबी धुवून घेतलेला आहे. आता मी भज्याच्या वाटणासाठी हा लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरची आहे आणि आलं आहे. तर याची आपल्याला काय करायचं आहे की मिक्सरच्या भांड्यामध्ये छान पेस्ट करायची. एक अख्खी लसूण कांडी मी सोलून घेतलेली आहे, 3 ते 4 आल्याचे काप घेतलेले आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याची छान बारीक मी पेस्ट करून घेते, म्हणजे भजी ही छान चवदार होतात आणि चटकदारसुद्धा होतात. तर चला आता हा एक चमचा मी ओवा घेतलेला आहे. आता आपण पीठ मिक्स करून घेऊया भज्यासाठी. हातावर थोडासा मी क्रश करून घेते आणि याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची आपण जी पेस्ट करून घेतली होती ती. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. आता एकदम नाही टाकायचं, जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण आपल्याला काय करायचे की एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी बनवायची आहे आणि याच्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही, कारण आपण जसं पीठ मळत जाऊ तसं काय होतं की कोबीला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं की हे भज्याचं पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. तर अगोदर आपण टाकूया याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आता सर्व साहित्य टाकून रेडी झालेलं आहे. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, हे पीठ जे आहे ना ते व्यवस्थित सर्व साहित्य जे आहे ते मळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता बेसन पीठ अजून आपल्याला लागणार आहे म्हणून मी ठेवलेलं आहे. तर हे बघा आता अजून थोडंसं मी टाकलं. तर आपल्याला जर कोरडं वाटलं, सुक्कं वाटलं तर अजून थोडंसं आपण बेसन पीठ त्यामध्ये ॲड करणार आहे. तर अगोदर आता आपण हे घट्ट व्यवस्थित मळून घेऊया. पाण्यात अजिबात वापर करायचा नाही. छान असं प्रेस देऊन ते मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर आपल्याला एक सिक्रेट पदार्थ याच्यामध्ये टाकायचा आहे. तर हा घेतलेला आहे मी जाड रवा, म्हणजे 4 ते 5 चमचे जाड रवा घेतलेला आहे, म्हणजे एक छोटी वाटी रवा. रव्याने काय होतं की ही भजी जी आहे ना एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. तुमच्याकडे रवा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, पण कॉर्नफ्लॉवर शक्यतो बरेच जण वापरत नसेल तर तुम्ही रवा इझिली आपल्या घरामध्ये असतो. तर बघा अशा पद्धतीने आता हे पीठ जे आहे ना भज्याचे छान मळून झालेले आहे. आता चला त्याची आपले भजी करून घ्यायचे. तर अगोदर मी तेल तापलेलं आहे बघा आणि पीठसुद्धा रेडी आहे. तर चला छोटे छोटे आता असे गोळे करून आता हे छान असे भजी आपण काढून घेऊया. आता बघा कांदा पण खूप महाग झालेला आहे आणि मग कांद्याची भजी तुम्ही बाहेर खायला गेला तर खूप महाग असतात, पण कोबी स्वस्त आहे. अगदी कांद्याप्रमाणेच ही कोबीची कुरकुरीत अशी भजी लागतात. अगदी तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्हाला वाटणार पण नाही की तुम्ही कोबीची भजी बनवलेली आहे. इतकी छान ही कोबीची क्रिस्पी कुरकुरीत आणि चटकदार मस्त भजी होतात. तर चला आता ही भजी आपण करून घेऊया. व्यवस्थित तळून घ्यायचे. तेल तापवून घेतलं होतं आणि मग गॅस मी स्लो केला होता. आता मीडियम गॅसवरती हे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर चला हे बघा थोडासा मात्र ना वेळ लागतो कोबीची भजी तळायला, कारण कोबीची पानं थोडीशी जाडसर असतात, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. पण छान क्रिस्पी होईपर्यंत हे बघा तळून घेऊया. मस्त असे तळून झालेले आहे. कलर पाहू शकता, कलर पण चेंज झालेला आहे आणि छान कुरकुरीत झालेले आहे. अगदी पाहण्यावरून सुद्धा दिसतं की भजी छान कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहे आणि कुरकुरीत भजी खायला मस्तच लागतात. तर चला तर ही झालेली जी भजी आहे ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा आम्हाला सुद्धा मस्त गरमागरम कुरकुरीत भजी खायला आवडतात. तुम्हाला आवडतं का कमेंट करून नक्की सांगा. श्रीचं खूप दिवस चाललं होतं पकोडे करायचे पकोडे करायचे, म्हटलं चला मस्त अशी कोबीचीच भजी बनवूया आणि रेसिपी पण शेअर करूया. तर चला तर असेच आपल्याला काय करायचे की थोडे थोडे भजी आपण काढून घेऊया. छोटे छोटे गोळे करून तेलात सोडायचे आणि मग भजी आपण काढून घेऊया. आणि गरमागरम भजी आहे ना खायलाही छान लागतात. तर या आधीसुद्धा आपण वेगवेगळ्या भज्यांची रेसिपी पाहिलेली आहे. कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी, कांद्याची गोळा भजी, ह्या सर्व रेसिपींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहा. तर चला असेच हे भजी आपण फ्राय करून घेऊया. तर बघा किती छान हे झालेले आहे आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. हे बघा मस्त झालेले आहेत. तर ही पण असे फ्राय करून घेऊया. तर पाहू शकता हे बघा आता मस्त अशी कुरकुरीत तळून घेतलेली आहे. आपण दुसरी जी भजी काढली होती ती पण छान कुरकुरीत झालेली आहे. अगदी कांद्याची जी खेकडा भजी आपण करतो म्हणजे कुरकुरीत भजी करतो अगदी त्याचप्रमाणे हे दिसतात आणि खायलाही तेवढे छान चटकदार लागतात. मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी तयार आहेत. तर पाहू शकता मस्त अशी ही कोबीची भजी तयार आहेत. तर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की ही कोबीची नाही तर कांद्याचीच भजी आहे, पण ही जी आहे ना कोबीचीच भजी आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता.
किंवा चिंचेची आंबट गोड चटणीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत तुम्हाला ज्यासोबत खायला आवडेल त्यासोबत. पाहू शकता एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी ही कोबीची भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कोबीची भजी तुम्हाला आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा. करायला साधी सोपी आणि खायलाही मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून Pratibha Recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.